जय श्रीराम मित्रांनो, एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि ॲक्च्युली असा विषय आहे आता की जे आपलं लास्ट ब्लॉगमध्ये जे काम पेंडिंग राहिलं होतं ते म्हणजे बाळाचं बर्थ सर्टिफिकेट हे पेंडिंग राहिलेलं होतं. आणि आज आहे फ्रायडे, ठीक आहे, नेक्स्ट वीक आला आहे. तर आज मी त्या ऑफिसला जाऊन ते काम करणार, कारण की सॅटर्डे संडे ते ऑफ असतं, ठीक आहे, ते डिपार्टमेंट बंद असतं. तर त्यासाठी मी आज जाऊन ते काम कंप्लीट करणार आहे, ठीक आहे. आणि आता वाजले 4, ठीक आहे मित्रांनो. तर आता मी स्टेशनला, कल्याण स्टेशनला आहे. इथून आता परत तिथं जाणार आणि बघूया आपण ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा की आज ते काम आपलं कंप्लीट होतं की नाही होतं, ठीक आहे. तर I hope व्हायला पाहिजे, ठीक आहे. ॲक्च्युली काय आहे ना की माझे जे ऑफिसचे फ्रेंड्स आहेत त्यांची आज मोमोज पार्टी होती, ती सोडून मी आलो आहे, ठीक आहे. त्याचं दुःख नको व्हायला मला, जर काम नाही झालं तर ते नक्की दुःख होईल. तर ते आपण बघूया आता काय होतं काय नाही, गेल्यावर सांगतो मी तुम्हाला. आता निघतो इथून, कारण की ॲक्च्युली मला पण खूप लेट झालं आहे, 4 वाजले. तर 4 वाजेनंतर त्यांनी आपल्याला द्यायला पाहिजे की काय विषय काय नाही. तिथं गेल्यावर आता आपल्याला समजेल, तर ते असायला पाहिजेत फक्त. I hope. आता डॉक्युमेंट पण झेरॉक्स करायचे राहिलेत, तर ते पण करतो आणि तिथून लगेच आपण पुढे कंटिन्यू करूया. घरी न जाता डायरेक्ट इकडं जातो, बोललो सॅटर्डे संडे कशाला आपला खराब करायचा नाही का, तर इकडूनच आपलं पूर्ण काम होईल असं म्हणून विचार चालला आहे आता की Wife ला जे काही बर्थडे गिफ्ट घ्यायचं आहे आपल्याला, तर ते पण घेऊन जातो, ठीक आहे. तर विचार करतोय मी आता, जर टाईम भेटला तर ते पण घेऊन जाईल. ॲक्च्युली काहीतरी द्यायला पाहिजे नको, ते पण बघू आपण, मला आवडलं तर मग मी घेतो, तिला युजेबल असेल असं. आणि त्याच्यानंतर घरी जाणार. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा, बघा मी काय घेतो काय नाही, आणि तुम्हाला कसं वाटलं गिफ्ट ते पण सांगा, ठीक आहे. तर आता ब्रिज कंप्लीट झालेला आहे. ॲक्च्युली काय आहे ना मित्रांनो, मी झेरॉक्सचं दुकान शोधतोय पण ते भेटत नाही यार, पण I hope भेटायला पाहिजे. अजून पुढं बघतो मी, हां दिसलं मला, तर समोरच आहे रोड क्रॉस करून आता तुम्हाला दाखवतो, तिथून झेरॉक्स करून पुढची प्रोसेस आपण करूया. तर मित्रांनो फायनली झेरॉक्स काढून झालेत आपले, लवकरात लवकर. खूप गर्दी होती पण थोडी घाई करून मी घेतले त्याच्याकडून काढून. तर आता बघूया, तिथं जातोय आता परत शिवाजी चौकला पोहोचलोय. शिवाजी चौकवरून तिकडून सरळ आपल्याला तुम्हाला माहिती असेल, लास्ट ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल की कसं जायला लागतं नाही का. तर स्टेशनपासून हार्डली वॉकिंग डिस्टन्स आहे 5 to 6 minute, ठीक आहे. तर आता लवकर जातो तिथे आणि तुम्हाला तिथे भेटतो, ठीक आहे.
तर मित्रांनो, खूप वेळ रांगेत थांबल्यानंतर आपलं काम आज पूर्ण झालेलं आहे. तर भेटला आहे मला जन्माचा दाखला, ठीक आहे, बच्चूचा. त्याचं नाव वगैरे सगळं मेन्शन करून. ॲक्च्युली आता वाजता आहे 4:45, तर तरी मी 30 टू 30 मिनिट्स मी तरी थांबलोच, ठीक आहे, रांगेत, कारण की रांग होती तिथं. त्यानंतर ते नंबर आला आपला आणि काम होतं फक्त 5 मिनिट्सचं, ते डन झालेलं आहे. आणि इथून आता बघूया, आता वाईफसाठी घेणार आहे आता काहीतरी गिफ्ट, ते दाखवतो तुम्हाला आणि घरी जातो. तर बघा गिफ्ट काय घेतो काय नाही, ब्लॉगमध्ये कंटिन्यू करा. बॅगेत ठेवून घेतलं आहे आपलं डॉक्युमेंट मस्तपैकी आता आणि आता निघतो आहे इथून आणि बघूया आता कुठलं आपल्याला काय कसं टॉप वगैरे बघायचा विचार चालला आहे. बघूया काय आवडतं मला. तर तीन शॉप फिरलो आहे मित्रांनो, पण तिथे नाही आहेत. जे मला हवं आहे ना ते नाही आहे तिथे. तर बघू अजून पुढं दुसऱ्या शॉपवरती जाऊ. एका शॉपमध्ये पोहोचतो मित्रांनो, तो दाखवत आहे. काय असं झालं आहे मित्रांनो की टॉप घ्यायला गेलो होतो गिफ्ट घेण्यासाठी, पण यार मला ते जमलं नाही, घेता आलं नाही. कारण की यार कसं घेणार सांगा ना तुम्ही, आपल्याला ते काही जमत नाही. वाईफच्या याच्यातून घेण्याचं म्हणजे समजतच नव्हतं ते कसं घ्यायचं म्हणून. तर डायरेक्ट घरी आलो बायकोला फोन करून की काही जमणार नाही म्हणून. असं आता बघूया काय होतं. मौसम गर्म रहेगा अभी घर में, फिर भी देखते, तुम्हाला दाखवतो डायरेक्ट मी. नाही भेटला यार नीता टॉप, काय करायचं आता? हां, टॉप नाही भेटलं.
नाही भेटलं तर ऑनलाईन घेणार मी आता.
ऑनलाईन घे ना.
तुम्हाला एक वस्तू सांगितलं आणायला, ती आणता आली नाही.
अरे यार, ऑनलाईन घे, काही विषय नाही आहे. ते मला जमलं नाही ना ग, त्याच्यामुळे नाही आणलं.
ठीक आहे, काय नाही, घेते ऑनलाईन.
ठीक आहे, ठीक आहे. माहोल शांत आहे मित्रांनो, काही विषय नाही आहे, पण अजून थोड्या वेळात माहोल गरम होणार आहे, समजलं ना? फायनली फ्रेश झालो आहे मित्रांनो मस्तपैकी आणि बायकोनी शिक्षा म्हणून आपल्याला चहा ठेवायला सांगितली आता, कारण की आपण तिचं गिफ्ट नाही आणलं ना म्हणून. तर काही विषय नाही, ये भी सह लेंगे. पैकी चहा असा बनतोय मित्रांनो. वेळ झाली, 6 वाजलेत, पण आता कसं आहे, भांडण करायची मग कारण काही पण असेल ना, पण काही विषय नाही, आपण ते पण करून टाकू चहा. या मित्रांनो चहा प्यायला आणि चॅनलला सबस्क्राईब करा. एक कप टी के लिए.
तर आता मी नीताला विचारणार आहे कशी वाटली चहा असं. चहा झाली असेल आपली, चहा आणतो, चहा घेतो मस्तपैकी, भेटतो थोड्या वेळात. कसं वाटतंय बेटा तुला? हां, हाय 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 कर सर्वांना, हाय कर, आपले फॅन्स आहेत सर्वांना हाय कर. हा असा विषय नाही आहे बाय, आपला हार्ड विषय एकदम. तर मित्रांनो फायनली चहा आपला डन, चहा आणलाय आयता, आणि आयता चहा एक जण
आयता नाही म्हणता येणार त्याला, फक्त तिथे चहामध्ये साखर आणि चहापत्ती टाकली, बाकी उकडले वगैरे तिथे व्यवस्थित.
गाडून तो आणलाय असं.
अद्रक दिलं होतं टाकायला, अद्रक टाकलं नाही. आता मी अद्रक वगैरे टाकलं, मी गाडून आणली.
मला जेवढं येईल तेवढंच करेल ना यार.
इथं रेडी चहा, याला म्हणतात चहा रेडी.
क्या बात आहे, क्या बात आहे. तू ठेवली बस, तू ठेवली, काही विषय नाही.
हो तेच तर.
तर आता कुठं जाणार आहे नीता तू?
आज शुक्रवारी, तर शुक्रवारी आमच्या इकडे बाजार असतो, तर मी चालली फिरायला.
फिरायला नाही, खर्च करायला जाते तू, असं सांग.
फिरायला आठवड्यातून एक दिवस फिरायला मिळतं मला शुक्रवारी.
तर शुक्रवारी आमच्या इथं खाली बाजार भरतो मित्रांनो, तिथं सर्व काही टॉप म्हणजे फिमेलसाठी लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत त्या सर्व गोष्टी भेटतात. तर ही प्रत्येक शुक्रवारी जाते आणि काही ना काही खर्च 300 200 काही ना काही खर्च करून येते.
नाही, एवढं खर्च नाही करत मी, लागणाऱ्या वस्तू आणते मी, जास्त नाही आणत.
तुझे लागणारा प्रत्येक 8 दिवसानंतर तुला लागतंच आहे. <laughs> काही विशेष आहे का त्याच्यात?
मग वन टाइम मला पैसे देऊन दे, मी सगळे शॉपिंग करून आणेल.
वन टाइम मी तुला क्रेडिट कार्ड पण देऊन दिलं ना माझं, तरी तू ते पण खर्च करून आणशील. ठीक आहे मित्रांनो, आता चहा झालेली, ठीक आहे,
ओके, या चहा प्यायला.
भेटतो थोड्या वेळात. तर चहाचा टेस्ट कसा आहे सांगतो मी तुम्हाला. ठेवली मी म्हणून टेस्ट असणार आहे.
ओके, गाळून मी आणली म्हणून जास्त टेस्ट आली असेल.
वाट. ठीक आहे मित्रांनो, चहा पिऊन भेटतो मी तुम्हाला. पण असं टॉप नाही, पण नगरपालिकाचं तर काम झालं मित्रांनो, आपलं एक काम तर फायनल झालं, त्यात काही विषय नाही. आणि ॲक्च्युली काय होतं माहिती का यार, मला सॅटर्डे संडे आपला वाया नाही घालवायचा, मस्त फॅमिलीसोबत टाईम द्यायचा आहे. ते आणि असं पण ते उद्या ओपन नव्हतं, ते तुम्हाला माहितीच असेल. ठीक आहे, तर सॅटर्डे संडे त्यांचं पण ऑफ असतं ते जन्ममृत्यू नोंदणीचं, तर त्यासाठी मी आजच करून आलो, फायनल डन. वेळ झाला पण काही विषय नाही आहे, झालं आहे. पण खूप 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 ऊन होतं आणि गरमी पण खूप होती यार, काय सांगू तुम्हाला. पण मोमोज पार्टी कॅन्सल केली मी आणि इकडं आलो, फायदा झाला माझा. आणि आज पोपट नाही झाला फायनली माझा, बरं वाटलं जरा. नीता जाऊन आली, आता परत आली घरी, एकटी गेलेली कारण की बच्चूला सांभाळायला लागतं ना, त्याला घेऊन नाही जाऊ शकत. तर परत आली आणि खुश झाली. हा बघा किती खुश झाली बघ.
मी ना बच्चूसाठी बास्केट आणली आहे, त्याच्यात आपण त्याचे कपडे वगैरे ठेवू शकतो छोटे सर्व.
तर काय आणलं
आणि असे छोटेसे त्याला सॉक्स आणले,
अजून
छोटे छोटे 2 टी शर्ट्स आणले.
म्हणजे खाली गेली तर बच्चूसाठी काही ना काही आणतेस तू.
बस, जास्त नाही. हां, आता बच्चू झाला, आता माझं बघा काहीच नाही याच्यात. दर फ्रायडेला मी माझ्यासाठी काही ना काही आणायची, पण आता आपलं बंद, आता फक्त बच्चूसाठी.
बंद नाहीये, तुझ्याकडे सर्व काही आहे असं सांग.
मग ते आधीच घेऊन ठेवलं, मला माहिती होतं बच्चू झाल्यावर आपल्याला काही नाही मिळणार, म्हणून आता फक्त बच्चूची शॉपिंग होते.
व्हेरी गुड. बास्केट बोल.
हे बघा असं बास्केट आहे, याच्यात सर्व कपडे आपण त्याच्यात ठेवू शकतो.
छान छान.
बस. झालं.
तर असा आजचा दिवस आहे मित्रांनो, दुपारनंतरचा बाजार झालेला आहे मित्रांनो. आणि आजचा ब्लॉग मी इथे एंड करतो. भेटू आपण
नेक्स्ट व्लॉगमध्ये.
तर take care, thank you so much.